हॅलो, नमस्कार. मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर जे लोक नवीन आहेत त्यांना मला सांगायला आवडेल की आपल्या चॅनलवरती छान छान recipes, travel vlog, food vlog, lifestyle, shopping, skin care, hair care tips हे सगळं काही शेअर केलं जाते. कधी कधी इन्फॉर्मेटिव्ह गोष्टीसुद्धा शेअर केले जातात. तर बेसिकली जे मला आवडतं, जे मला जमतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्हा सगळ्यांना ह्यापैकी कोणत्याही गोष्टीमध्ये इंटरेस्ट असेल आणि अजून तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय पण सबस्क्राईब केलं नसेल तर please do consider subscribing. And yes, ज्या लोकांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे त्या सगळ्यांसाठी thank you so much. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो सुद्धा एक रेसिपीवाला व्हिडिओ आहे आणि आजची आपली रेसिपीसुद्धा खूप स्पेशल आहे. तर आज मी करणार आहे गजानन कचोरी, म्हणजे शेगावची कचोरी. ह्याला गजानन कचोरी असंही म्हटलं जातं. तर ह्या कचोरीसाठी थोडीफार मेहनत लागते नक्कीच, बट साहित्य फार जास्त लागत नाही, आपल्या घरी इझिली मिळून जातं असंच आहे आणि ही खायला खूप छान लागते. तर सध्या पावसाचा सीझन चालू आहे आणि अशामध्ये आपल्याला छान असं कुरकुरीत चमचमीत असं खावंसं वाटतं, तर त्यासाठी एक परफेक्ट रेसिपी आहे. तर ह्या आपल्या व्हिडिओमध्ये मी स्टेप बाय स्टेप ही सगळी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अँड येस, आता without wasting any time let's get started.
Kachori बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर मी इथे दोन कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कच्चं तेल आहे ना ते दोन चमचे घातलं. आता जर आपल्याला पदार्थ खुसखुशीत बनवायचा आहे तर त्यामध्ये नेहमी आपण कच्चंच तेल वापरतो. तर हे सगळं व्यवस्थित असं मी मिक्स करून घेते. थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेणार आहे. तर पीठ आपण साधारणतः पुरीसाठी वगैरे मळतो ना तसंच मळायचं आहे, जास्त पण घट्ट नाही किंवा जास्त पण पातळ असं नाही. तर व्यवस्थित असं हे पाणी जितकं लागेल तेवढंच पाणी आपण घालून हे पीठ तयार करून घेतो. तर बघा, ह्या अशा कन्सिस्टन्सीचं हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर ह्याला रेस्ट करण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनटं आपण ह्याला झाकून ठेवूयात. तर जोपर्यंत आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊयात. सारणाची तयारी करण्यासाठी सगळ्यात आधी तर मी इथे तवा गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी दोन चमचे जिरे टाकते, त्यानंतर दोन चमचे बडीशेप, त्यानंतर दोन चमचे धने टाकते. तर हे सगळं व्यवस्थित मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. जस्ट ह्याचा जो कलर आहे ना हा थोडासा चेंज झाला की बस आपण गॅस बंद करून घ्यायचा. त्यानंतर एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते व्यवस्थित असं बारीक दळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. ही मी थोडीशी अशी जाडसरच ठेवलेली आहे, फार पातळ आपल्याला करायची नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं. तर हे सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, पण ह्यामध्ये सुद्धा अजिबात पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. तर मिरची आपल्याला जेवढी तिखट हवी आहे त्या पद्धतीने आपण मिरची घेऊ शकतो. तर हे सगळं बघा मी असं व्यवस्थित असं वाटून घेतलेलं आहे, ह्यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीचा आपला हा ठेचासुद्धा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण इथे तवा गरम करायला ठेवूया. आता हे आपण फोडणीची तयारी करतोय, तर फोडणीसाठी इथे मी मोहरी वापरते. आता जिरे आपण वाटायलासुद्धा घेतलं होतं, त्याची पावडर केलेली आहे, त्यामुळे मी इथे जिरे नाही वापरत आहे. आणि त्यानंतर हे जे आपण पेस्ट केलेली आहे आलं लसूण आणि मिरची, तर ही पेस्ट मी या तेलामध्ये परतवून घेते. तर व्यवस्थित आपल्याला एक ते दोन मिनटं हे परतवून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याचा जो रॉ जो स्मेल आहे आलं लसूण मिरची यांचा तो जात नाही तोपर्यंत. तर ह्याला आपण गॅस थोडा मीडियमच ठेवायचा आहे, जास्त फास्ट गॅस नाही ठेवायचा आहे. आणि ते मीडियम गॅसवरती आपल्याला हे व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण जी पावडर बनवली होती धने जिरे आणि बडीशेप यांची, तर ती आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि ती सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर त्यांना आपल्याला कंटिन्युअस ते परतून घ्यायचं आहे, कारण ते एखाद्या वेळेस करपू शकतो, तर त्यामुळे ते व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर मी ह्यामध्ये दोन कप बेसन ॲड करते आणि बेसनसुद्धा आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर बेसन हे आपण जेव्हा भाजतो तर त्यावेळेला त्याचा खूप छान असा वास येतो, तर तो वास खूप छान येतो आहे आता सध्या, म्हणजेच आपलं बेसन व्यवस्थित भाजलं जात आहे. तर त्यामध्ये भाजताना मी थोडं मीठ टाकलेलं आहे, चाट मसालासुद्धा टाकलेला आहे. तर चाट मसाला थोडा खारट असतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे आपण थोडं कमीच ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला बेसन शिजवायचं आहे, म्हणून आपल्याला ह्यामध्ये थोडासा पाण्याचा हपका आपल्याला मारावा लागेल. तर अगदी हातामध्ये पाणी घेऊन थोडासा हपका पाण्याचा असा मारायचा आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये हळद, हिंग आणि तिखटसुद्धा टाकायचं आहे. तर ते माझं शूट करायचं राहून गेलेलं आहे, तर त्यासाठी सॉरी, पण ते सुद्धा त्यामध्ये टाकायचं आहे. आणि सगळं झाल्यानंतर आपल्याला ते मिश्रण पाच एक मिनटं गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपलं मिश्रणसुद्धा तयार झालेलं आहे. तर मी आता कचोरी करायला सुरुवात करते. तर ह्यासाठी छोटे मीडियम साईजचे जसे आपण पुरीला घेतो त्याच पद्धतीने गोळे मी तयार करून घेतलेत आणि इथे मी व्यवस्थित हे लाटून घेते. त्यानंतर मग त्याच्यामध्ये जेवढं बसेल तसं चमचा एक दीड चमचा जसा त्याच्यामध्ये बसेल त्या पद्धतीने मी सारण भरते आणि ते सगळा जो आपला लाटलेली जी पात आहे ना ते एकत्र करून घ्यायचे. अगदी आपण पुरणपोळीला करतो किंवा मोदकासाठी जर जसं आपण करतो ना त्याच पद्धतीने ते एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता इथे सील करायचं आहे. तर सील करताना व्यवस्थित त्याला असं त्याचं जे टोक आहे ना ते वरतीपर्यंत आणून मग त्याला व्यवस्थित सील करायचं आहे. नाहीतर मग काय होतं की तेलात गेल्यानंतर ते फुटण्याची शक्यता असतात. तर मग ते सील करून झाल्यानंतर जरासं हातावरतीच ते थोडंसं पसरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हलक्या हाताने ती आपली कचोरी आहे ना ती लाटून घ्यायची आहे. म्हणजे जे आतलं जे मिश्रण आहे ते सगळीकडे व्यवस्थित असं पसरेल या पद्धतीने आपल्याला ते लाटून घ्यायचे आहेत. कचोरी ही फार जाड नसते किंवा फार पातळही नसते, मीडियम साईजची असते. तर तशा पद्धतीने मी हे लाटून घेते. आणि आता राहिलेले सुद्धा मी जे गोळे तयार करून घेतलेत त्याच्यासुद्धा आता मी कचोरी हे लाटून घेते. तर पुन्हा एकदा दाखवते बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही जो गोळा आहे तो लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित त्याच्यामध्ये सारण आपण भरायचं आहे. नंतर सगळ्या पाती अशा साईडने एकवटून घ्यायच्या आहेत. तर ते व्यवस्थित असं त्याचं टोक काढायचं आणि पुन्हा ते सील करायचं. त्यानंतर ते हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बस, जास्त काही ह्याला मेहनत नाही लागत आहे आणि एकदम इझिली तयार होतं आणि नंतर जो आपल्याला रिझल्ट भेटतो ते खूप छान आहे. तर इथे माझ्या सगळ्या कचोऱ्या लाटून झालेल्या आहेत. तर आता वेळ आहे तळायची आणि मी आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर आपण चेक करूया की आपलं तेल गरम झालं आहे की नाही. तर आता आपलं तेल परफेक्ट गरम झालं आहे. ते जो छोटूसा गोळा होता ना तो हलकासा असा वरती आला आहे, म्हणजे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. तर आता मीडियमच गॅस ठेवायचा आहे, स्लो टू मीडियम असा आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये हळूहळू आपल्याला कचोरी सोडायची आहे. तर मी आता इथे व्यवस्थित तेल घेतलं आहे, त्यामुळे मी एकाच वेळेला दोन कचोरी मी तळून घेते. तर कचोरी तळताना ना वरच्या बाजूलासुद्धा थोडंसं तेल उडवायचं आहे किंवा अशा पद्धतीने तुम्ही तेल सोडू शकता. म्हणजे काय की दोन्ही बाजू व्यवस्थित अशा आपल्या भाजल्या जातात आणि हळूहळू ही आपली जी कचोरी आहे ना ती छान अशी तेलामध्ये फुलायला लागते. अशा पद्धतीने वरून तेल सोडायचं म्हणजे आपली कचोरी मस्त फुलते आणि एका बाजूने व्यवस्थित भाजून झालं की मग ती पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला त्या कचोरी आपली तळून घ्यायची आहे. तर बघा हे मस्त आपलं हळूहळू फुलायला लागलेले आहेत.
साधारणतः दोन ते तीन मिनटं एका बाजूने भाजून झाल्यानंतर आता आपल्याला आपली कचोरी पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा दोन ते तीन मिनटं व्यवस्थित त्याला तळून घ्यायचं आहे. तर मी जसं म्हटलं तसं गॅस हा स्लो टू मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. जास्त फास्ट जर आपण ठेवलं ना तर मग काय होईल की ती व्यवस्थित तळली नाही जाणार, भाजली नाही जाणार आणि करपून जाईल लवकरच. अशा पद्धतीने मस्त अशी आपली कचोरी टम्म फुगलेली आहे आणि व्यवस्थित तयार झालेली आहे. तर आपण काढून घेऊयात आपल्या कचोऱ्या आणि आता राहिलेले सुद्धा सगळे कचोरी मी तळून घेणार आहे तेलामध्ये. तर असे मी पद्धतीने जसं मी अगोदर तळलं तसं एकाच वेळेस दोन कचोरी मी तळून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की सगळ्या कचोऱ्या अशा छान पद्धतीने फुलतायत आणि मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि दिसायलासुद्धा खूप छान वाटत आहेत. कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे आणि एकदम बघूनच तोंडाला पाणी सुटतंय असं आता आमचं झालेलं आहे. तर खरंच खूप छान वाटतं आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते खायलासुद्धा. जनरली शेगावची कचोरी ही हिरव्या मिरचीसोबतच सर्व करतात. तुम्हाला हवं तर तुम्ही सॉससुद्धा घेऊ शकता. आणि आता बघा मस्त मी तुम्हाला म्हटलं ना की अगदी खुसखुशीत आपली कचोरी झालेली आहे. तर बघा एकदम मस्त तळली गेलेली आहे आणि आतमध्ये सुद्धा सारण एकदम छान आहे. तर येस, तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.